मित्रांनो, 10वी पासवरती होमगार्ड पदाच्या तब्बल 9700 जागांसाठी महाराष्ट्रात मेगा भरती निघाली आहे आणि या भरतीचा फॉर्म तुम्ही घर बसल्या मोबाईल मधून कशा पद्धतीने भरायचा याची A to Z live process मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला यापुढेही सर्वात आधी पाहायला भेटत राहणार आहेत. मी अविनाश तिरमले. काही टाइमपास न करता मोबाईल मधून या भरतीचा फॉर्म कसा भरायचा ते पाहूया. तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला आता या वेबसाईट वरती यायचं आहे. बाजूला तुम्ही पाहू शकता, या वेबसाईटची डायरेक्ट लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही गुगलमध्ये सर्च करू शकता महाराष्ट्र cdhg.gov.in आणि तुम्ही या वेबसाईट वरती येऊ शकता. वेबसाईट वरती आल्यानंतर येथे बघा, बाजूला असं ड्रॅग करायचं आहे आणि महाराष्ट्र राज्य होमगार्ड नोंदणी असा पर्याय दिसेल वेबसाईट वरती, त्यावरती क्लिक करायचं आहे. आता येथे सर्व जिल्ह्यांची यादी तुम्हाला दिसून जाईल. येथे अर्ज भरण्याचा कालावधी देण्यात आलेला आहे, कोणत्या तारखेपासून फॉर्म सुरू होत आहे, कोणत्या तारखेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर येथे जाहिरातीची PDF दिलेली आहे. ज्याही जिल्ह्यामध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे त्या जिल्ह्याची जाहिरातीची PDF तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे आणि तेथे शिक्षण पात्रता, वयाची अट, धावणे, गोळाफेक, गुण काय आहे. त्यानंतर येथे बघा, तांत्रिक अर्हता गुण फॉर्म भरताना मी तुम्हाला सांगणार आहे. येथे एकूण 7 सर्टिफिकेट दिलेले आहेत आणि यापैकी जर कोणतंही एक असेल किंवा सर्व असतील तर त्यानुसार तुमचे येथे गुण येथे वाढणार आहेत, हे लक्षात ठेवा. आणि ही PDF तुम्हाला वाचून घ्यायची आहे, त्यानंतर अर्ज करायला सुरुवात करायची आहे. तसेच या PDF वरती सविस्तर एक आपण व्हिडिओ बनवलेला आहे 2 दिवसापूर्वीच, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहू शकता. जर PDF वाचायची नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी वरती I button मध्ये आणि डिस्क्रिप्शन मध्ये मी देऊन देणार आहे. त्याचबरोबर काही जिल्ह्यांची नावं या ठिकाणी नाही आहेत आणि ते लवकरच आज किंवा उद्यापर्यंत सर्व जिल्ह्यांची नावं येथे येऊन जाणार आहेत. तुम्ही वेबसाईट चेक करत राहायची आहे. तर आता ऑनलाईन अर्ज करण्याआधी तुम्हाला हे पण माहिती करून घ्यायचं आहे की तुमच्या जिल्ह्यात मेलसाठी आणि फिमेलसाठी किती जागा आहेत. यासाठी बघा, SG enrolment याच्यावर क्लिक करा. परत एका ठिकाणी बाजूला कुठेही क्लिक करा आणि एनरोलमेंट शेड्यूल नावाचा पर्याय आहे, याच्यावर क्लिक करा आणि येथे तुम्ही पाहू शकता की मेलसाठी किती जागा आहेत, फिमेलसाठी किती जागा आहेत, ही माहिती सुद्धा तुम्ही एकदा चेक करून घ्यायची आहे. त्यानंतर बॅक यायचं आहे आणि येथे SG enrolment या ठिकाणी ऑनलाईन एनरोलमेंट फॉर्म याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे फॉर्म भरण्यासाठी. येथे आता सर्वात आधी तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे, ज्याही जिल्ह्यात तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर युनिट झोन निवडायचं आहे आणि पोलीस स्टेशन तुम्हाला निवडायचं आहे. आणि लक्षात ठेवा, तुम्ही ज्या जिल्ह्याचे ज्या तालुक्याचे आहात त्याच ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. दुसऱ्या कोणत्याही इतर जिल्ह्यात तुम्ही अर्ज करायला गेला तर तुमचा फॉर्म येथे बाद होईल, रिजेक्ट होईल आणि त्याबाबतची सूचना येथे सुद्धा दिलेली आहे.
तर येथे तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे. सर्वात आधी आडनाव, त्यानंतर स्वतःचं नाव, वडिलांचं नाव, त्यानंतर तुम्हाला जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मेल आहात फिमेल आहात. त्यानंतर एज्युकेशन मध्ये तुम्ही तुमचं काय शिक्षण झालंय ते निवडायचंय, प्रोफेशन तुमचं काय आहे ते निवडायचंय, तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर मी तुम्हाला PDF पाहत होतो तेव्हा बोललो की तांत्रिक अर्हता संख्या, नंबर ऑफ टेक्निकल सर्टिफिकेट किती आहेत, तर ते सर्टिफिकेट तुम्ही तिथे वाचले असतील किती आहेत त्याबद्दलची माहिती येते तुम्हाला. एक असतील तर त्या तेवढे मार्क्स तुमचे तिथे वाढणार आहेत, सर्व असतील तर तेवढे मार्क्स तुमचे वाढणार आहेत. आता यापूर्वी तुम्ही होमगार्ड होते का? जर होमगार्ड होते तर येस करा, अदरवाईज तुम्ही नो करायचं आहे. त्यानंतर बाजूला या परत येथे तुमचा आधार नंबर टाका, आधार कार्ड प्रमाणे पत्ता टाका, ईमेल ID टाका. या ठिकाणी तुमची जन्मतारीख निवडून घ्या, तुमची हाईट किती आहे ते टाका आणि मग सर्व फॉर्म एकदा चेक करा, मगच सेव्ह बटनावरती क्लिक करा. ते पाहू शकता 40 रेकॉर्ड्स ॲडेड सक्सेसफुली, ओके या बटनावरती क्लिक करायचंय. आता इथे तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे त्याची तुम्हाला प्रिंट काढावी लागेल. यासाठी तुमचा आधार नंबर टाका, तुमची जन्मतारीख या ठिकाणी सिलेक्ट करा आणि सबमिट बटनावरती क्लिक करा. ते पाहू शकता अशा प्रकारे तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे तो तुमच्या समोर ओपन होणार आहे. येथे काही सूचना पण दिलेल्या आहेत फॉर्म मध्ये, त्या वाचून घ्यायच्या आहेत. आणि खाली बघा प्रिंट एनरोलमेंट फॉर्म नावाचा पर्याय दिसेल, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि याला सेव्ह ॲज अ PDF म्हणून येथे तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही या भरतीचा फॉर्म घरबसल्या मोबाईलमधून भरू शकता. तसेच हा फॉर्म जर तुम्हाला एडिट करायचा असेल तर या वेबसाईटवरती परत या HG enrolment याच्यावर क्लिक करा, बॅक कुठेही क्लिक करा आणि इथे बघा तुम्ही तुमचा फॉर्म नंतर एडिट पण करू शकता. तुम्हाला फॉर्मची PDF नंतर अजून डाउनलोड करायची आहे तर त्याला फॉर्मला प्रिंट करू शकता, त्याचा रिझल्ट चेक करू शकता, येथे शेड्यूल चेक करू शकता. आणि अशा पद्धतीने संपूर्ण माहिती मी तुम्हाला या भरतीबद्दलची दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, पुढे शेअर करा, पुढच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मी अविनाश तिरमले, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.